नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शरीरातील उष्णता कमी करणारे पारंपरिक Colddrink म्हणजे kairiche panhe. हे उन्हाळ्यामध्ये आपण आवर्जून बनवतोच. तर त्यासाठी आपण घेतलेली आहे कच्ची कैरी. ही कैरी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता कुकरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून या कैरीला दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. छान अशी मौसूद शिजलेली आहे, बघू शकता याची सालसुद्धा उकललेली आहे. थंड झाल्यानंतर या कैरीचा आपण गर काढून घ्यायचा आहे. ही पारंपरिक कैरीच्या पन्ह्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि शरीरातील यामुळे उष्णता भरपूर प्रमाणात कमी होते. सर्व गर काढल्यानंतर वाटीमध्ये आपण मोजून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला याच्यामध्ये गूळ किती घालायचा याचा अंदाज येईल. तर पाऊण वाटी कैरीचा गर भरलेला आहे, हा आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. जेवढा गर आहे तेवढा शक्यतो गूळ घाला, पण थोडंसं जास्त गोडपणा तुम्हाला जर आवडत असेल तर एक वाटी गूळ घालू शकता किंवा कैरी जर आंबट असेल तरीसुद्धा तुम्ही याच्यामध्ये एक वाटी गूळ घाला. हा गर मिक्सरला छान असा आपण फिरवून घेतला. फिरवते वेळेसच याच्यामध्ये मी थोडंसं मीठ आणि वेलची पावडर घातलेली होती. तर हवे त्यावेळेस याच्यापासून तुम्ही अवघ्या मिनिटामध्येच पन्ह तयार करू शकता. या ठिकाणी आपण एक काचेचा ग्लास घेतलेला आहे, याच्यामध्ये दोन चमचे कैरीचा पल्प काढून घेऊयात आणि माठातील थंडगार पाणी घालणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये आईस क्यूबसुद्धा घालू शकता, पण फ्रीजचं पाणी आईस क्यूब हे उष्ण असतात, यासाठी माठातीलच पाण्याचा वापर करा, जेणेकरून शरीरातील उष्णता कमी होण्यासाठी हे आपण पेय पितोय तर त्याचासुद्धा आपल्याला फायदा होईल. तर या ठिकाणी छान असं आपण हे पाण्यासोबत मिक्स करून घेतलं. तयार झालेलं आहे पारंपरिक Colddrink कैरीचं पन्ह. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करा. कैरीचं पन्ह कसं वाटलं हे नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.